पंचगंगा नदी प्रदूषण मुक्तीसाठी आजवर अनेक आंदोलनं झाली. नमामी पंचगंगा मोहीम राबवली गेली. शासन स्तरावर अनेक बैठका झाल्या, पण नदी प्रदूषणाचा प्रश्न सुटलेला नाही. किंबहुना नदी प्रदूषण वाढतंय. त्यामुळं आता माझी नदी माझी जबाबदारी अशी भूमिका घेऊन नदीचं प्रदूषण करणार नाही आणि प्रदूषण होऊ देणार नाही असं प्रत्येकानं ठरवावं. तर नदी प्रदूषित करणाऱ्या घटकांवर शासनानं कठोर कारवाई करावी. केवळ नोटिसांचे कागदी घोडे नाचवू नयेत, तर ठोस कारवाई करावी अशी इचलकरंजीतील नागरिकांची मागणी आहे.
पंचगंगा नदी Kolhapur जिल्ह्याची जीवनदायिनी आहे. या नदीच्या उगमापासून नृसिंहवाडीतील कृष्णा पंचगंगा संगमापर्यंत अनेक गावांचं दूषित आणि रसायनयुक्त सांडपाणी पंचगंगेत मिसळतंय. इचलकरंजीतील वस्त्रोद्योग आणि त्याच्याशी निगडीत व्यवसायातील सांडपाणी मोठ्या प्रमाणात नदीत मिसळत होतं. त्यामुळं इचलकरंजीत सीईटीपी प्रकल्प उभारण्यात आला, पण तरीही अनेक वेळा विना प्रक्रिया सांडपाणी ओढ्यातून नदीत मिसळतंय. तर मलनिस्सारण प्रकल्पातूनही अनेकदा दूषित पाणी नदीत जात आहे. त्यामुळंच इचलकरंजीच्या पुढं वाहणाऱ्या पंचगंगेची प्रदूषणाची तीव्रता अधिक आहे. प्रत्येक वेळी प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी येतात आणि कागदी घोडे नाचवतात. आजवर प्रदूषण मुक्तीसाठी अनेक आंदोलनं झाली. नमामी पंचगंगा मोहीम राबवली, पण शासन स्तरावर प्रदूषण रोखण्यासाठी ठोस प्रयत्न होत नाहीत. नदीत पाणी असूनही त्या पाण्याचा पिण्यासाठी वापर करता येत नाही. त्यामुळं आता प्रत्येकानं माझी नदी माझी जबाबदारी या सूत्रानुसार नदीचं प्रदूषण करणार नाही आणि होऊ देणार नाही अशी भूमिका घेण्याची गरज आहे. तसंच प्रदूषण करणाऱ्या घटकांवर प्रदूषण नियंत्रण मंडळासह इचलकरंजी महापालिका प्रशासनानं कठोर कारवाई करणं आवश्यक आहे. केवळ बैठका, चर्चा, नोटिसा काढून पंचगंगा प्रदूषण मुक्त होणार नाही, तर नागरिकांनी स्वतःपासून सुरुवात करावी आणि जनमताचा दबाव वाढवावा, तरच कदाचित नदी प्रदूषणाला आळा बसू शकतो.